नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्याचा आता येणार आहे दुसरा श्रावणी सोमवार. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारचे वेगवेगळे महत्त्व असते. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ शिवलिंगवर अर्पण केली जाते, वेगवेगळी पूजा केली जाते, रुद्राभिषेक केले जाते. या दिवशी प्रत्येक श्रावणी सोमवारी आपण वेगवेगळी पूजा करावी, वेगवेगळी शिवामूठ शिवलिंगवर अर्पण करावी. आता 4 ऑगस्ट या दिवशी दुसरा श्रावणी सोमवार आहे, तर या दिवशी शिवामूठ कोणती, मंत्र कोणता बोलावा, उपवास कसा सोडावा याबद्दल आपण थोडक्यात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. 4 तारखेला श्रावण महिन्याचा दुसरा श्रावणी सोमवार आहे आणि या दिवशी शिवामूठ आहे तीळची, सफेद रंगाची तीळ. एक मूठ तीळ आपल्या घरच्या शिवलिंगवर किंवा मंदिरात जाऊन शिवलिंगवर आपण हळूहळू शिवलिंगवर आपला उजवा हात ठेवून, मूठ ठेवून हळूहळू ती मूठ सोडायची आहे आणि हळूहळू तीळ शिवलिंगवर पडू द्यायची आहे, हळूहळू हळूहळू. आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलत राहायचं आहे, मोजायचं नाही, तीळ संपेपर्यंत बोलत राहायचं आणि तीळ हळूवार सोडायची. ही झालं शिवामुठाबद्दल. मंत्र एक माळ जप शिवलिंगच्या समोर मंदिरात बसून किंवा घरच्या शिवलिंग समोर बसून एक माळ जप करायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. आता उपवास कसा सोडायचा, तर प्रत्येक श्रावणी सोमवारी, तो पहिला, दुसरा, तिसरा, चौथा कोणताही श्रावणी सोमवार असेल तो उपवास सोडायचा असेल तर आधी तुम्ही महादेवाचा आवडता पदार्थ ग्रहण करूनच उपवास सोडायचा आहे. जेही भाजी, चपाती, वरण भात आपण जेही जेवणासाठी केलं असेल ते खाऊन उपवास सोडायचा आहे. पण त्याआधी महादेवाचा आवडता पदार्थ म्हणजेच पंचामृत, पंचामृत पिऊन आपण उपवास सोडायचा आहे. जेव्हाही तुम्ही जेवणाला बसाल, उपवास सोडायला बसेल तेव्हा हातामध्ये उजव्या हातात पंचामृत घ्यायचं आहे आणि ते प्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जेवणाला सुरुवात करायची आहे. ही विधी, हे काम आठवणीने करायचं आणि हे पंचामृत सोमवारच्या दिवशी आधीच बनवून आपल्या देवघरात झाकून ठेवायचं असतं. जेव्हा आपण सकाळी पूजापाठ करतो तेव्हा पूजापाठीला तो नैवेद्य दाखवायचा आणि झाकून ठेवायचं, त्याच्यामध्ये काही पडायला नाही पाहिजे म्हणून. आणि संध्याकाळी जेव्हा आपण उपवास सोडू तेव्हा ज्यांचे ज्यांचे उपवास आहे, ज्यांचे उपवास नाही आहे त्यांनी सुद्धा प्रसाद स्वरूपात ते ग्रहण करायचं आणि मगच आपला उपवास आपण सोडायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.